पुसावेसे हेची वाटे कोणाला, जो जे भेटे तयाची, जो भेटील त्याला देव कृपा करील मज काय लाज राखील. प्रत्येकाला तीच विचारतात. आता ज्याचा जो विषय आहे तो त्याला विचार, पण तुकोबाराय तसं नाही, कोणालाही रस्त्याने चालले एकाला विचारलं का हो देव माझ्यावर कृपा करील का? तो म्हणे ते मला माहित नाही बा, माझ्या हरभरा काढणार आहे, आमचा गहू काढणार आहे. एक म्हणे आपल्याला साखरपुड्याला जाणार आहे, ते देवाचा आम्हाला काही विचारू नका. काही महिला मंडळ होत्या सावलीमध्ये बसलेल्या, उलट ताट मारलेलं. एक बाई ते कच्चा माल पुरवायला, एक बाई तिकडे चुल्याजवळ खिशी घ्यायला. ते बी कोणाला जमत नाही, त्याला बी I T I करणं पडते ते खिशी घ्यायला. कारण आमच्या महिला मंडळी म्हणतात आत्यासारखी खिशी कोणालाच घेता येत नाही, ते माहित आहे एवढ्या उन्हात इलेच बसणार मग तुला, एवढं म्हटलं की त्याचं काम झालं. मग ते आणलेली तो उंडा असतो खिशीचा, खिशी म्हणतात त्याला, ताट उलट मारलेलं असतं आणि त्याच्यावरती तो उंडा ठेवलेला, मग ते जोर देऊन एकदम दोन तीन लहान मुली ते वाहू घालायला, त्या बायांना मग पुसावेसे हेची वाटे, ते म्हणे आमच्या सांडव्या राहिल्या जातो. ते सांगण्यात तात्पर्य असं आहे, जो भेटेल त्याला. तुकोबाराय एकच विचारताय देवाची कृपा. आणि एवढी तळमळ झाली, अखेर शेवटी देवाला म्हणतायत, देवा तुझ्या भेटीची मला एवढी आतुरता लागलेली आहे, भेटी लागी पंढरी नाथा जीवा लागली तळमळ व्यथा. आता देव भेटणं एवढं सोपं? अहो तुकोबारायांना सोपं नाही तर तुमचं आमचं काय घरी. तुकोबारायांनी देवाला अनेक वेळेला प्रार्थना केली, कोणालाही विचारायचे, कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल. हे परमार्थातली अवस्था असते बरं, देवप्राप्ती करण्याची. आणि देवाची भेट होत नाही त्यावेळेला असं वाटतं की समोरच्या एखाद्या व्यक्तीला आपण म्हणतो भेट द्या, भेटा, पण तो भेटत नसेल तर बहुतेक समोरच्याला असं वाटत असेल की याला माझ्याजवळून काहीतरी घ्यायचं आहे. तुम्ही सावद्याला गेले, तुम्ही एखाद्याने फोन केला की भाऊ तुम्ही सावद्यात आहे का, तो म्हणे हो. मग भेटता का तिथं मेडिकलच्या पुढे, तो म्हणे नाही मी निघालो. कारण त्याला माहित आहे हा भेटला की म्हणीन द्या हजार रुपये, पहिलेच तर घेल देल नाही आणि पुन्हा म्हणेल की हजार रुपये द्या. तुकोबारायांनी खुलासा केला, तुका म्हणे तुझी न लगे दसुडी, सुतळीचा तोडाही तुझा नको देवा, परी आहे आवडी दर्शनाची, तुझं दर्शन मला झालं पाहिजे एवढी आवश्यकता आहे, आणि तुझी भेट होत नाही म्हणून माझ्या जीवनामध्ये भेटी लागी पंढरीनाथा.
जीवा लागली तळमळ व्यथा. किती भेटीसाठी तळमळ आहे तुकोबारायांचा की ज्याप्रमाणे पाण्यातून मासोळी बाहेर काढली, जीवना वेगळी मासोळी, जीवना वेगळी मासोळी,
जीवना वेगळी मासोळी, जीवना वेगळी मासोळी,
मासोळी तैसा तुका तडमडी, तैसा तुका तडमडी, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
ऐसा तुका
तडमडी तुका.
तुका तळमळी तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
काय दृष्टांत आहे? कन्या सासुरासी जाय, मागे परतो पाय, जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका तडमडी. देवाच्या भेटीची तळमळ आहे. अशी चिंता सदा सर्व काळ तुकोबारायांना आहे. आणि मग कुणीतरी तुकोबारायांना सांगितलं, महाराज तुम्हाला भगवंताच्या भेटीची अपेक्षा आहे, पण तुम्ही कोणाला विचारतायत की ज्यांना भगवंताची भेट झालेलीच नाही. आता आपल्याला कोणी देवाचा पत्ता विचारला तर आपण सांगू शकतो का? नाही, कारण आपल्याला माहीतच नाही, आपल्याला देव भेटलेला नाही, आपण सांगू शकत नाही. आपण कोणाचं ऐकून सांगू शकतो की अशानं भेटेल बुवा, पण आपल्यालाच माहिती नाही, आपण काय सांगणार आहे. मग तुकोबारायांना कोणीतरी सांगितलं की संत महात्मे जे असतात त्या संत महात्म्यांना देव प्राप्त झालेला आहे आणि तुम्ही संतांकडे जर ही मागणी केली तर संत एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ. तुम्हाला देव प्राप्त करायचा आहे, हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट नाही, संताविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. ज्ञानोबाराय अजून आहे समाधीमध्ये, समाधी संजीवन हरिपाठ. मग तुकोबाराय ज्ञानोबारायांकडे गेले. त्या दिवशी महाराज कार्तिक वारी होती, ज्ञानोबारायांकडे गेले, सांगितलं महाराज मला भगवंताच्या प्राप्तीची अपेक्षा. काय असं जीवन पाहिजे. आपल्या जीवनात कधी परिवर्तन होतं, आपल्याला असं वाटत नाही की देव भेटला पाहिजे.
आपण देवाला भेटला पाहिजे असं कधीच नाही, देवाला कधीच मागत नाही. जनार्दन महाराज एक सुंदर वाक्य सांगतील तुम्हाला किंवा सांगितलं असेल, हम भगवान को नहीं मांगते, हम भगवान से मांगते. आपण आता एवढे शिवजीच्या मंदिरात महिला मंडळ जातायत, पूजा करतायत, पाण्यानं कोरडच होऊ देत नाही भगवान शिवजींना, <laughs> एवढं पाणी टाकतायत त्यांच्या अंगावरती. पण कोणीतरी असं हात वरती करून सांगा की मी अशा करता पाणी टाकलं की मला शिवजीची भेट व्हायला पाहिजे, मला शिवजीची भेट व्हायला पाहिजे याच्याकरता पूजा नाहीच आहे आपली. आपल्या पूजेतच आपली अपेक्षा आहे. सारी समस्या का आहे म्हणजे आपण देवाकडे काय घेऊन गेलो? समस्या. आणि देव भेटला पाहिजे असं आपल्याला वाटत नाही. आणि मी सांगतो, ज्या दिवशी असं वाटलं त्या दिवशी भक्ती सफल आहे. पण असं वाटतच नाही. आपण देवाकडे काहीतरी नेहमी मागत असतो. पण तुकोबारायांचं जीवन तसं परिवर्तन झालं पाहिजे. काय शब्द आहे? काही ऐसी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा जुळत असे. भक्तीची आपली प्रगती होत आहे. कशावरून? तुम्हाला वाटलं पाहिजे की मुक्ताबाईची पालखी आपल्या राहुळा आपल्या परिसरातून साडेतीनशे वर्ष झाले पायी जाते. आपण सत्तर वर्षाचे झालो, एक वर्षी बी आपल्याला बुद्धी सुचली नाही, आता तर झाला असं वाटलं पाहिजे की नाही? पण ते आपल्याला किडीवर पडेपर्यंतही वाटत नाही. हे फार दुर्भाग्य आहे. कीर्तनामध्ये आल्यानंतर आपल्याला भगवत प्राप्तीची तळमळ पाहिजे, पण ती राहत नाही. आणि मी तर सांगेल त्याच्याकरता पुण्य पाहिजे, छोटं मोठं नाही, पुण्य पाहिजे अहोत, परिवर्तन पाहिजे भक्तीमध्ये, अवस्थेमध्ये विरक्ती निर्माण व्हायला पाहिजे कुठंतरी, ती होत नाही. शरणीत बदल होतो. शरण्या समजतात रोज शरण्या असतात तुरीच्या दाण्यांमध्ये, चवळीच्या दाण्यांमध्ये भाजी करून त्याची खात आहे. शरण्या माहिती आहे तुम्हाला की आणून दाखवू कोणाच्या गाव संपला त्याचा सीझन. आता त्या जेव्हा शेतामध्ये असतायत, आपण सुरुवातीला जातो निंदायला वगैरे, त्या शरणीकडे जर आपण पाहिलं ना, तिचा कलर जो असतो तो हिरवा असतो. त्याच्यानंतर ती कडक असते, त्याच्यावर पाय दिला तर ती जमिनीत जाते पण फुटत नाही, टणक असते, कडक. एवढी कडू असते की ज्या विड्यानं चिरली त्या विड्यानं तीन दिवसानं सफरचंद कापलं तरी सफरचंद खाताना सांगते की यानं शरणी चिरेल. एवढी कडू आहे, हा? एवढी कडू आहे. आणि एवढी त्या वेलाला चिटकलेली आहे, एवढी चिटकलेली आहे की तोडण्याचा प्रयत्न केला तर सर्व वेल मागे येते पण ती शरणी तुटत नाही. आता वेल कधी मागे येते, कारण ते दुसऱ्याच्या शेतातली असते, इकडे तोडणं आणि पुढे चालणं.
हा, म्हणून तो येल मागे येते नाही, तुम्ही शांततेत तोडणार नाही तिला थांबून. पण ते आपल्या शेतात नसते, ते दुसऱ्याच्या शेतात असते. आपण पाहून घेत असते की आता कोणी नाही दुपारून चान्स मारून घेऊ. उचलली ते शरणी मागं, ते तिथं थांबून तोडायला लागेल टाईम, म्हणून पुढे वळली तर तो येल बी मागे आला. एवढी चिटकेला येल आली. पण दोन तीन महिन्यांनी जर आपण गेलो तर आपोआप ती शेरणी त्या वेलापासून वेगळी आहे. कलर मध्ये बदल आहे. टणक होती नरम झाली, कडू होती गोड झाली, आणि हिरवी होती तर पिवळी झाली. शरणीत बदल झाला, पण या शरणीत कधी होईल? ठीक आहे, त्या शरणीचं थोडी सांगतो तुम्हाला. या शरणीत काय व्हायला पाहिजे? बदल. काहीतरी देवाच्या प्राप्तीचं, देवाच्या भक्तीचं ऐकण्याचे कान आपले असे आसुसले पाहिजे. तसे तुकोबारायाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आहे. महाराज देवाची भेट झाली पाहिजे. काय माऊलींची कृपा आहे. तुकोबारायांना माऊली साक्षात बोलायला लागले. माऊली तर तुकोबाराय बोलायला लागले, होईल तुकोबाराय तुमच्यावर देवाची कृपा, तुम्ही चिंता करू नका. कधी होईल? कधी होईल काय म्हणे, अजून तर नऊ वाजून बारा मिनिटात झाले, अजून भरपूर टाइम होईल. एवढ्या लवकर होऊन काय का नाही, व्हायला पाहिजे ना, होईल. पण तुकोबाराय होईल ना, तुम्ही काहून टेन्शन घेता? कधी होईल? मग माणूस विचार करेल तुम्हाला काय एवढी घाई आहे? सांगलं ना मी होईल, घाई काहून करून राहिले? तेव्हा तुकोबाराय म्हणतात मला घाई नाही, देवाची प्राप्ती होण्याची मला मुळीच घाई नाही, पण ज्या साधनाद्वारे साध्य असलेला भगवंत मिळणार आहे त्या साधनाची काही गॅरंटी नाही. अभंगाचं पहिलं चरण आहे.
जायते शरीर जाईल क्षणात,
आ
जायते शरीर जाईल क्षणात, जायते शरीर जाईल क्षणात,
ओ जायाचे शरीर
जाईल क्षणात, जायते शरीर जाईल क्षणात, जायते शरीर जाईल क्षणात.
जायचे शरीर
जाईल क्षणात,
जायाचे शरीर
जाईल क्षणात. का गोपीनाथ पावेची, का गोपीनाथ पावेची ना, तुम्ही संत सारे कृपेचे सागर.
पावेची ना हो तुम्ही संत सारे
कृपेचे सागर.
गोपीनाथ
तुम्ही संत सारे कृपेचे सागर. तुम्ही संत सारे कृपेचे सागर.
खूप सुज्ञ आणि दिसून आले, पण अंदर की उठताना पहा शेजाऱ्याने, मग समजी ह्याच्यात कोणत्या कोणत्या जॉईंट मध्ये काय काय दुखून राहिले. हे वरून आता चांगला आहे सर्वांचा आपला, पण हे किती दुखणार शरीर आहे, नाशवान शरीर आहे. महाराजांनी सांगितलं जायाचे शरीर, हे कसं आहे शरीर जाईल, हे जाईल म्हटलेलं आहे. आणि कसं जाईल? क्षणात जाईल. काही निरोप देऊन जाईल का ते की मी उद्या जाणार आहे? उद्या नाही, सकाळलो नाही, कीर्तन होईन चढलो, <laughs> क्षणामध्ये हे शरीर आहे, याच्याद्वारे देवाला काय करायचं प्राप्त करायचं आयुष्याच्या साधने. सच्चिदानंद पदवी घेणे, इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे. कशा करता देवाला आपण प्राप्त करू शकतो या नरदेहामध्ये. पण तुकोबाराय म्हणतात तशी काही घाई नाही, पण हे जे शरीर आहे याची काही वॉरंटी गॅरंटी नाही. हे शरीर जाणार आहे, एक अभंग नाही, किती अभंग आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह पाताचा अनिला उसना शिखी ज्याचा त्याला देणे लागे. देह जाईल जाईल यासी काळबा खाईल, का रेणू जशी दगडा. दगडा म्हटलं तुकोबाराय आपल्याला बरं नुमजशी म्हणजे तुला समजत नाही, दगडा हे जाणार आहे. तू त्याला कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी तुझी तेथे याची सत्ता काय आहे. काळे केस पांढरे होता, आपली काही सत्ता? आपली एकच सत्ता आहे, काटो घोलो लगालो हर सफेद बाल काला होणार. पण देव म्हणते पंधरा दिवस. किती दिवस? पंधरा. मग अजून काटो घोलो लगालो हर सफेद बाल काला होणार. मग ते पांढरं बी राहत नाही, काळं बी राहत नाही, ते सोनेरी होऊन जाते.
वा वा वा, या शरीरावर आपली सत्ता नाही. दातही पडतात, डोळेही जातात, पण कानानं ऐकू येत नाही. आता लक्ष देऊन ऐका, हे शरीर जाणार आहे. पहिला शब्द वापरला जायाचे शरीर, हे जाणार म्हणजे जाणार, मग ते कोणाचं बी असो. येथ नाही उरो आले अवतार, आजा मेला पंजा मेला, पण बाप मसना गेला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. सर्वेच चालले, एका मागून एक, कोणी लवकर कोणी नंतर, पण चालले सर्व, मार्ग एकच आहे, जायाचं शरीर. पण ते जाईल कसं? क्षणात. किती क्षणात? जडी बुड बुडी देखता देखता क्षण न लागता दिसे नाही, तैसा हा संसार पाहता. आपण म्हणतो सकाळी तर बोलला, सकाळी आमच्याशी बोलला, आम्ही ना सारखा चहा पेला आणि दुपारी बातमी आली गेले. हे क्षणात जाते. किती क्षणात? महाराज म्हणतात क्षणभंगुर हे न जाये कडता, ग्रास गिळी सत्ता नाही हाता. तुम्ही जेवायला बसले, काला मोडला, वरण आलं, तूप आलं, वदनी कवळ घेता नाम घ्यासी येते, झाला श्लोक. बसा काम सिद्ध महाराज की. घेतला घास, चावला बत्तीसदा, आता फक्त गिळणं आहे. सांगू, तुकोबाराय म्हणतात तेवढी सुद्धा आपल्याजवळ सत्ता नाही. ग्रास गिळी सत्ता नाही हाता. म्हणून जोपर्यंत ही सत्ता आहे तोपर्यंतच भक्ती करून घ्या. एकदा ती गेली की मग एक सेकंद सुद्धा, एक क्षण सुद्धा, निमिष सुद्धा व्हॅलिडिटी श्वासांची वाढवून भेटणार नाही. आता किती बहाणे करून घ्या, साखरपुड्याला जाणार आहे, आलो असतो गोपी गीताले, गहू काढणार आलो असतो गोपी गीताले. तीन दिवसाचं बिल काढलं एक लाख रुपये. कसं काढलं विचारायची सोय नाही, वाचला हेच मोठी गोष्ट झाली. त्याच्या वार्डातले सगळे पन्नीत गुंडून नेले घरी, पण हाच वाचला. पोरायनं बिल भरलं, त्यानं विचारलं किती निघलं बिल, म्हणे बाबा एक लाख रुपये. रडायला लागला. मुलं म्हटले कशाला रडतात, जान है तो जहान है, सिर सलामत पगडी पचास. तुमचा जीव वाचला, एक लाख रुपये येतील, टेन्शन घेऊ नका.